तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोकण स्पेशल वालाचे बिरडे ही रेसिपी. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत जशी ही भाजी दिसते तशीच ही चमचमीत आहे सुद्धा. तर सगळ्यात आधी इथे मी कांदे चिरून घेतले. या भाजीसाठी खोबरंसुद्धा लागतं, तर इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, ज्याला मी पीसेस करून घेते. पीसेस करून झाल्यावर याच्यातच मी थोडंसं 1 इंच एवढं अद्रक आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकून वाटून घेणार आहे, मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता इथे देते फोडणी. तर फोडणीसाठी ठेवली आहे कढई. कढईत टाकलं तेल. तेलात टाकलं थोडंसं जिरं. आता टाकणार आहे कढीपत्ता, कांदा. कांदा परतून घ्या. कांद्याला असं कलर आल्यावर याच्यात टाका खोबरं आणि आलं लसूण जे मिक्सरला वाटून घेतलं होतं. फिरवून घ्या हे सुद्धा. आता हे आहेत वाल. वालमध्ये गरम पाणी टाकून घेतलं आहे, जेणेकरून ते स्वच्छ धुतले जातील. आता आपण याच्यात टाकूया मसाले. मसाल्यांमध्ये टाकली मी मिरची, हळद, मीठ, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडासा कांदा लसूण मसाला. फिरवून घ्या परत. आता टाका थोडीशी कोथिंबीर, मग टाकूया आपण वाल. वाल टाकून एकजीव करून घ्या सगळं. आता वाल शिजण्यासाठी आपण टाकूया थोडंसं पाणी. गरम पाणी टाका, सो कटसुद्धा छान येईल भाजीला. परत टाकते थोडीशी कोथिंबीर आणि झाकून ठेवणार आहे शिजायला 15 ते 20 मिनिट. सो इथे तुमचा वालाचा बिरडा आहे रेडी. तर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्कीच सांगा. Thanks for watching guys. Like, share and subscribe.